नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगासाठी विविध कर्ज योजना उपलब्ध आहेत. यापैकी ही प्रमुख योजना आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना आर्थिक, तांत्रिक आणि व्यावसायिक सहाय्य प्रदान करणे आहे. प्रधानमंत्री मुद्रा लोन ही योजना बिगर कॉर्पोरेशन, बिगर शेती, लघु सूक्ष्म उद्योगांना दहा लाख रुपयापर्यंत कर्ज देते. राष्ट्रीय सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना या योजनेत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना बॉन्डिंग, विपणन आणि पॅकेजिंग सुविधांसाठी मदत करत जाते. तसेच क्षमता आणि तांत्रिक सहाय्य आणि प्रशिक्षण देणे देखील P M F M E योजना या योजनेचे पात्रता आहे. सूक्ष्म अन्न प्रक्रिया युनिट्स गट सहकारी संस्था अर्ज करू शकतात. ज्या युनिटचे अपग्रेशन करायचे आहे म्हणजेच की पात्र प्रकल्प खर्चाचा पस्तीस टक्केपर्यंत क्रेडिट लिंक्ड कॅपिटल सबसिडी मिळू शकते आणि कमाल मर्यादा प्रति युनिट दहा लाख रुपये आहे. तुम्ही P M F M E पोर्टलवर जनसमर्थन पोर्टलद्वारे W W W dot Jansamarth dot in online अर्ज करू शकता. लघु सूक्ष्म उद्योगांना ज्यांचा व्यवसाय बिगर कॉर्पोरेट आणि बिगर शेती आहे त्यांना या योजनेअंतर्गत कर्ज मिळू शकते. दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. N M F P I योजना या योजनेचा उद्देश म्हणजेच की सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना बॉन्डिंग, विपणन करणे आणि पॅकेजिंग सुविधांसाठी मदत करणे, तसेच क्षमता आणि तांत्रिक सहाय्य आणि प्रशिक्षण देणे आहे. धन्यवाद.